अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तर मंडळी, तुम्हाला पैशाची अतिशय तीव्र चणचण जाणवते का? कितीही कष्ट केले तरी पैसा हातात थांबतच नाही का? तर अजिबात काळजी चिंता करू नका, निराश होऊ नका. आम्ही तुम्हाला एक अतिशय दैवी ऊर्जेने परिपूर्ण असा मंत्र सांगत आहोत. हा मंत्र एक जादूची छडीच आहे. ह्या मंत्रामुळे तुमचे आयुष्य एका सुखद वळणावर जाऊन पोहोचणार आहे. हा मंत्र अतिशय दुर्मिळ आहे. हा सुप्त अवस्थेत होता आणि तो आता उजेडात आला आहे. हा मंत्र जर तुम्ही कोणत्याही दिवशी कोणत्याही वेळेला नुसता एकदा जरी चुकूनही ऐकला तरी तुमचे जीवन सार्थक झालेच म्हणून समजा. तुम्हाला अशी काही जादूची छडी मिळेल की पुढील आयुष्यभर जे तुम्हाला हवे आहे तेच मिळेल. हा मंत्र ऐकताना फक्त एक अट आहे, हा मंत्र संपूर्ण ऐकायचा आहे. अर्धवट ऐकल्यास फळ मिळणार नाही. हा मंत्र मनोभावे आणि श्रद्धेने ऐकल्यास दत्त महाराज आणि श्री स्वामी समर्थांची कृपा लाभते. हा मंत्र अतिशय दुर्मिळ आहे. हा स्वामी समर्थांचा अतिशय प्रभावी आणि रहस्यमय मंत्र आहे. हा मंत्र पैशाचे आणि भाग्याचे दार उघडणारी किल्ली आहे. तुम्हाला माहीत आहे का मंत्र जप केल्यास काय फायदे होतात? मंत्र जप केल्याने कर्माने बांधलेले भाग्याचे दरवाजे उघडतात. जीवनात अचानक सुख, आनंद, यश, समृद्धी, कीर्ती प्राप्त होते. हा मंत्र गुरुवारच्या दिवशी सकाळी पाच वाजल्यापासून रात्री दहा वाजेपर्यंत तुम्ही ऐकलात तर नक्कीच यातील चमत्कार तुम्हाला पाहायला मिळेल. तुम्हाला जर दैनंदिन कामातून वेळ मिळत नसेल तर हा मंत्र मोबाईलवर लावूनसुद्धा अतिशय शांतपणे ऐकू शकता आणि मग बघा तुमचे आयुष्य पूर्णपणे बदलूनच जाणार आहे. आजपर्यंत हजारो लाखो भक्तांनी याचा फायदा करून आपले जीवन सुखाने जगत आहेत. त्यांच्या आयुष्यात कधीही पैशाची कमतरता भासली नाही. त्या भक्तांचे नशिबाचे चक्र अशा पद्धतीने फिरले की ते स्वतःच थक्क होऊन गेले. आज स्वामींनी तुम्हालाही आशीर्वादासाठी निवडले आहे. ती संधी हातातून निसटू देऊ नका. श्री स्वामी समर्थांचे आशीर्वाद, दत्तगुरूंची कृपा तुमच्यावर कायम राहील. तर मंडळी, तुम्हाला जन्मभर पुरेल एवढे धनसंपत्ती मिळवायची असेल तर हा मंत्र तुम्ही एकशे आठ वेळा ऐकू शकता. तुमचे आणि तुमच्या कुटुंबाचे कल्याण होईल. तसेच अनेक संकटातून मुक्तीही मिळेल. आपल्या आयुष्यात चांगला बदल होण्यासाठी आजच हा मंत्र ऐका. या मंत्राकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. हा मंत्र तुम्हाला अपार धनसंपत्ती प्राप्त करून देईन. तुम्हाला कधीच कोणासमोर हात पसरावे लागणार नाहीत. तुम्ही कधीच कोणाचे गुलाम म्हणून राहणार नाही, तर तुम्ही राजासारखे जीवन जगाल थाटामाटात.
तसेच स्वाभिमानाने. तर मंडळी, स्वामी अतिशय भक्तवत्सल आहेत. स्वामी आपल्या भक्तांना संकटात अजिबात पाहू शकत नाहीत. खऱ्या भक्ताने संकटाच्या वेळी आर्त हाक मारली तर स्वामी भक्ताच्या मदतीला धावून येतातच. अशी अनेक जनमानसात तुम्हाला उदाहरणे भेटतील की काहीच व्यवस्था नाही आणि पैशाची गरज अगदी जवळ येऊन ठेपली आहे आणि नेमके त्याच वेळेस कुठून तरी व्यवस्था होते व तुम्ही त्या संकटातून सुखरूप बाहेर पडता. हीच तर स्वामींची कृपा असते. स्वामी आपली अडलेली कामे मार्गी लावतात, आपल्या हातातून निसटलेले व्यवहार पुन्हा घडवून आणतात. स्वामी आपल्याला दृश्य अदृश्य स्वरूपात प्रचंड मदत करतात. फक्त आपली भक्ती खरी हवी. खऱ्या भक्ताला स्वामी कधीच विसरत नाहीत. स्वामींना पैसा, दागदागिने वगैरे काही नको असते. स्वामींना हवी असते खरीखुरी स्वच्छ मनाने केलेली स्वामींची सेवा आणि भक्ती. स्वामी साध्या भोळ्या भक्तांकडे लगेच आकर्षित होतात आणि त्यांना सर्व सुखे प्रदान करतात. स्वामींच्या अनेक लीला भक्तांमध्ये प्रचलित आहेत. अनेक भक्तांना स्वामींनी प्रचंड संकटातून बाहेर देखील काढले आहे. तर मंडळी, हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे. मंडळी, हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे. डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत. डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे. हे स्वामी महाराजा, माझे हे संकट दूर कर, माझी ही इच्छा पूर्ण कर, माझे कुटुंब सुखासमाधानाने राहू देत. मंडळी, स्वामी हे भक्तवत्सल आहेत. ते भक्तांवर खूप प्रेम करतात. त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच. त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील. मंडळी, एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच. बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या, तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील. तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा, फायदा नक्कीच होईल. तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. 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 ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.